एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
खासदार माननीय राहुल गांधींचा चोपन्न वा वाढदिवस रक्तदानाने साजरा. सांगली काँग्रेसचा रचनात्मक उपक्रम. चोपन्न तरुण काँग्रेस कार्यकर्त्यांनी केले रक्तदान. महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी हारून नालबंद दिनांक एकोणीस. काँग्रेस नेते खासदार माननीय राहुलजी गांधी यांचा चोपन्न वा वाढदिवस आज काँग्रेस भवनमध्ये रक्तदान उपक्रमाने साजरा झाला. सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराजबाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज खासदार राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त चोपन्न तरुण काँग्रेस कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. श्री सिद्धिविनायक गणपती कॅन्सर हॉस्पिटलकडून डॉक्टर मोहन मेंढापूरकर व जितेंद्र पत्की यांच्या निगराणीखाली रक्तसंकलन करण्यात आले. यावेळी पृथ्वीराजबाबा पाटील म्हणाले, काँग्रेस पक्षाच्या असंख्य नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी स्वातंत्र्यासाठी रक्त सांडले म्हणून भारत स्वतंत्र झाला. स्व इंदिरा गांधी, स्व राजीव गांधी यांनी देशासाठी रक्त सांडून बलिदान दिले. अशा त्यागमूर्ती गांधी घराण्याचा देशभक्त वारसदार खासदार माननीय राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढून नफरत छोडो, भारत जोडो हा नारा देऊन देशाला मजबूत करण्यासाठी बरंच रक्त आटवलं. अशा मानवतावादी काँग्रेस नेत्याच्या चोपन्नव्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे चोपन्न बाटल्यांचे रक्तदान केले. त्याबद्दल मी काँग्रेस कार्यकर्त्यांचे अभिनंदन करतो. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते पुढे म्हणाले, भारताचे स्वातंत्र्य व लोकशाही आणि संविधान रक्षणासाठी खासदार माननीय राहुल गांधी यांच्या भारत जोडोचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आदर्श नागरिक व संवेदनशील माणूस बनण्याचा प्रयत्न सर्वांनी करावा. तुम्ही दिलेले रक्त एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी उपयोगी पडणार आहे. त्यामुळे तुम्ही खरा भारत जोडणारे व देशातील सर्व जनतेवर मोहब्बत करणारे काँग्रेस कार्यकर्ते आहात. पृथ्वीराजबाबा पाटील व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते रक्तदान प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. यावेळी बिपिन कदम, सनी धोत्रे, अज्ज देशमुख, माजी नगरसेवक अल्ताफ पेंढारी, रवींद्र वळवडे, तौफिक शिकलगार, अल्बर्ट सावर्डेकर, अमित पारेकर, प्रात एन डी बिरनाळे, आशिष चौधरी, आशिष कोरी, अजित ढोले, बाबगोंडा पाटील, देशभूषण पाटील, राजेंद्र कांबळे, शीतल सदलगे, भाऊसाहेब पवार वकील, विकास खेराडकर, नामदेव पठाडे, रामचंद्र पाटील, सचिन चव्हाण, जायन्सन मद्रासी, किरण देवकुळे, मौलाली वंटमुरे, अरुण पळसुले, सीमा कुलकर्णी, शमशाद व जन्नत नायकवडी, विठ्ठलराव काळे, प्रमोद आवळे, प्रशांत अहिवळे, विश्वास यादव, संजय नायर, आयुब निशाणदार, डॉक्टर जिनेश्वर यलिगोंडा, डी पी बनसोडे, अशोकसिंग राजपूत, काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.